चल करू कसं. तर सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मी Vikram Batwal आणि आज आपण व्हिडिओ करण्यामागं एकच आपलं कारण आहे की जो पंधरा तारखेला आपण संप पुकारला होता त्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जे आपले cab driver आहे त्यांनी उपस्थिती दाखवली, पण ज्यांना गरज नाही वाटत आहे, जे असेच म्हणजे ते इग्नोर करतात या गोष्टीला, म्हणजे हां इग्नोर करतात ते, तर त्यांना काय घेणं देणं नाही या स्ट्राईकचं. तर त्याच्याबद्दल आपण आज व्यक्त होणार आहे. तर माझ्यासोबत आहे आपलंच cab driver आहेत माझा मित्र राहुल जाधव म्हणून आहे आणि आपलं नाव काय, प्रयाग मोरे ना.
प्रयाग मोरे. हां.
तर प्रयाग मोरे आणि इकडे बोल
माझं cab driver नको हे कर, निखिल शिंदे.
बोल ना निखिल शिंदे म्हणून आहे. तर हे सर्व आपले मंडळी आहेत. तर व्हिडिओ करण्यामागं एकच उद्देश आहे की म्हणजे आपण पंधरा तारखेपासून आझाद मैदानावरती सकाळी अकरा वाजता तिथं उपस्थित राहिलो. अकरा वाजेपासून आपण संध्याकाळपर्यंत जवळजवळ आठ ते साडेआठ वाजेपर्यंत त्या ठिकाणी होतो आणि पुण्यावरून देखील काही बसेस आले होते किंवा गाड्या निघाल्या होत्या, तर पोलिसांनी ते त्यांची अडवणूक वगैरे केली. त्याच्यानंतर डॉक्टर केशव साहेब आहेत आपले, तर ते देखील त्या ठिकाणी थोडं लेट झालं त्यांना, कारण त्यांची गाडी अडवल्यामुळं ते त्यांना थोडं लेट झालं आणि त्यांनी पण उपस्थिती दाखवली आणि त्यांची एक तळमळ दिसून आली, कारण ते पुण्यावरून मुंबईला आले, ते त्यांना काय घेणं देणं ना, जर त्यांनी जर असं जर विचार केला असता तर ते आले नसते, कारण हे कुठंतरी कंपनीवाल्यांची दडपशाही आहे, मनमानी आहे, म्हणूनच त्याला ते अनुसरूनच ते त्या ठिकाणी आझाद मैदानावरती ते पोहोचले आणि सर्वांना जे सर्वांपुढं त्यांनी जे काय आहे ते व्यक्त केलं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आता हे जे आपलं आंदोलन चाललेलं आहे आणि जे आता आत्तापर्यंत जे शांततेत आंदोलन चाललं आहे हे डॉक्टर केशव साहेबांना देखील माहीत आहे आणि ते सुद्धा वारंवार बोलत असतात की आंदोलन करताना तुम्ही सर्व जे cab driver आहे ते शांततेने आंदोलन तुम्ही पार पाडा, कोणालाही कोणाची आपल्या जे बांधव आहे त्यांची गाडी फोडू नका किंवा त्यांना मारहाणी करू नका, म्हणजे काय थोडक्यात कायदा हातात घेऊ नका, तर तुम्ही शांततेत तुम्ही आंदोलन करा. पण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आता पंधरा तारखेपासून आता हे अगोदरपासूनच चार पाच दिवसा अगोदरपासूनच हे आपलं जे काय ola uberचं Rapidoचं जे काय रेट आहे ते रेटबद्दल सर्वजणांची तक्रारी आहेत. बरं जे आत्ता आत्ता पण जे रस्त्यावर उतरून गाडी चालवतात ते त्यांना देखील तो प्रॉब्लेम आहे, तरी देखील ते गाडी चालवतात, ते बाकीच्यांनी सगळ्यांनी बंद केलेलं आहे. तर जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के ola uber कॅब बंद आहे आणि बाकीचे काय तीस पस्तीस टक्के जे काय असतील ते चालू आहे. मग ते कोणाच्या म्हणण्यावरती चालू बा, ते cab driver जे आहे त्यांची मनमानी चालू आहे का ते ॲक्च्युली ते आपल्याला काय आपल्याला आयडिया नाही त्याच्यातली, त्याच्यामुळं आपण ते काय बोलू शकत नाही.
तर जे काही डॉक्टर केशव अ, साहेब जे अ, त्यांनी पुण्यावरून इथं आले, ते आपल्याशी त्यांनी संवाद साधला, ते कुठंतरी त्यांचं त्यांनी ते व्यक्त झाले आणि ती जी त्यांची हळहळ दिसून आली ती सर्वांना माहिती आहे. आणि अजून पण ते मुंबईच मुंबई ठिकाणी आहे, त्यांनी कुठं पळ वगैरे काढलेलं नाही, नाही तर ते ते बोलले असते या लोकांना ग- घेणं देणं नाही तर मला पण काही घेणं देणं नाही, मी जाऊ शकतो पुन्हा पुण्याला. आणि आज जर तुम्ही बघत असाल ना तर पुण्याला बऱ्यापैकी त्यांनी कामं केलेली आहे आणि ते सक्सेस पण झालेलं आहे. असं म्हणू शकत नाही का बाबा डॉक्टर साहेब अ, आपले काहीतरी बोलतात, काहीतरी करतात आणि पुढं काय होणारच नाही. ते कुठंतरी काहीतरी बघूनच ते आपल्या पुढं म- व्यक्त होत असतात. तर अ, म्हणण्याचा उद्देश हेच आहे की आत्ता अ, जे काही चाललं आहे यांचं राजकारण आता म, पंधरा तारखेच्या नंतर ना, पंधरा तारखेनंतर दुसऱ्या दिवसापासूनच अ, हे युनियनवाले वेगळे बोलायला लागले. सर देस अ, आपले जे डॉक्टर साहेब आहेत अ, ते त्यांचं तर काय ते ते ठामच आहे, ते तिथून हलणार नाही जोपर्यंत रेट वाढणार नाही किंवा जे काही मागणी आहे ते जोपर्यंत सरकार बोलणार नाही तोपर्यंत ते त्यांच्या मतावरती ठाम राहणार आहे. आणि हे जे युनियनवाले काय आहेत जे बोलतात ते त्यांनी इथून मागं काय केलेलं हे त्यांनी फक्त सांगावं, व्यक्त व्हावं. जे आपल्याला करता येत नाही, जो दुसरा माणूस अ, पुण्यावरून इथं आपल्या ठिकाणी मुंबईला आलेला आहे आणि तो एक माणूस तो काहीतरी करतोय तर त्याला सपोर्ट करणं, सहकार्य करणं हे आपलं कर्तव्य आहे सर्व कॅब ड्रायव्हरवाल्यांचं. तर हे सर्व गोष्टी लक्षात घ्या मित्रांनो. कोणाच्या तरी कोणाचं तरी ऐकून, कोणाचं तरी काहीतरी सांगून कोणतरी आपला सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल करतो, बाबा तुम्ही आता बिंदास रस्त्यावरती कॅब चालू शकता, तुम्ही हे करू शकता, याच्यामध्ये तुमचंच नुकसान आहे. आता सरकारने भले पंधरा दिवसाचा अवधी दिलेला आहे, पंधरा दिवसानंतर कशावरून मॅटर हा सॉल्व्ह होईल? तर नाही होऊ शकत. हा मॅटर लवकर सॉल्व्ह होणारा विषय नाही आहे. याला हा जसं डॉक्टर साहेब बोलले टप्प्याटप्प्याने आपण हे हा मॅटर सॉल्व्ह करणार आहे आपण. तर <clears throat> कुठलीही गोष्ट कुठल्याही गोष्टीचं जर आपण सुरुवात जर करतोय ना त्या गोष्टीला टाईम लागतोच, कालावधी लागतो, लगेच लगेच कुठली गोष्ट लगेच होत नसते. हे सर्व गोष्ट हे तुम्हाला देखील मा- माहिती आहे आणि इतरांना देखील माहिती आहे. तर हे आता डॉक्टर साहेब जे बोललेले आहे, आता उद्यापासून ते I think मगाशी लाईव्ह आले होते अ, बारा वाजता काहीतरी, तर त्यांनी ते बोलून दाखवलेलं का उद्यापासून मी उपोषणाला बसणार आहे वगैरे काय. तर अ, आता तीच वेळ आलेली आहे आणि उपोषणाला का बसणार आहे हे पण त्यांनी सांगून दिलेलं आहे. सरकार ऐकत नाही म्हणून ते उपोषणाला बसत नाही किंवा सरकार जे काय निर्णय देणार आहे ते त्याच्यावरती ते उपोषणाला बसणारच नाही. उपोषणाला याच्याकरता बसणार आहे की स्ट्राईक चालू असून सुद्धा ola उबेरवाले काही जे आहेत ज्यांना घेणं देणं नाही या मॅटरशी, चांगल्या म्हणजे घा श्रीमंत घराण्यातले शिव- किंवा काय आहे, त्यांना कशाचीच काही हे नाही, तर त्यांच्यासाठी ते उपोषणाला बसणार आहे.
कारण किती अडवणार आहे, अडून अडून आपण किती आड आड कॅब driver जे आहेत त्यांना किती अडवणार आहे. पुण्यावरून काही लोक येतात आहे, इतर ठिकाणाहून काही लोक येतात आहे आणि काही ठिकाणी पण मुंबईवरून पण आता आम्ही कल्याणला राहतो आहे, तर कल्याणला देखील काही आम्ही जवळजवळ काल वीस ते पंचवीस गाड्या अडवल्या होत्या. त्यांना सांगितलं तरी देखील त्यांना काय फरक पडत नाही. ह्या गोष्टीमुळं डॉक्टर साहेब जे आहे ते उपोषणाला उद्या बसणार आहे. तर आपले जे सहकार्य आहेत प्रयाग भाऊ, तर ते व्यक्त होतील. प्रयाग भाऊ, काय बोलाल आपल्या प्रेक्षकांना?
आता सगळ्यांचंच म्हणणं आहे, कॅब driver जे झाले, मालक आहेत, चालक आहेत, आणि जसं की आता आपण पण तेच काम करतोय.
बरं,
आता भरपूर आपण पण काय करतोय काय नाही, कालपासून पंधरा तारखेपासून आपण किती काही म्हणजे जेवढं काही केलं आहे, आंदोलन झालं किंवा हे आता लोकांना समजवणं, कॅब driver वगैरे आहेत त्यांना समजवणं, तर आपण आपल्या परीने जेवढं होतं तेवढं आपण करतोय.
बरोबर आहे.
आता पुढचं काम आहे की सरकार, आपण आता चाललंय आपण सरकारपर्यंत पोचायचं.
बरोबर.
आता साहेब प्रताप सरनाईक साहेब जे आहेत, आपण त्यांच्यापर्यंत आपण पोचायचा प्रयत्न करतोय, किंवा डॉक्टर केशव साहेब जे आहेत ते आपल्याला त्यासाठी मदत करतायत.
बरोबर. बरोबर.
तर आता आप आमचं म्हणणं एवढंच आहे की जे काही R T O R T one जे काही डिसाईड केले आहेत किंवा सरकारने जे काही रेट डिसाईड केलेत काही असतील, तर ते रेट आम्हाला त्या कंपनीने द्यावे. तुम्ही त्या कंपनीपर्यंत ते तुमचे रेट पोचले तर असतीलच आणि पोचलेले आहेत. हां, बरं, पोचले असतील, पोचले आहेत, पण ते आम्हाला अजूनपर्यंत मिळत नाही आहेत. कारण एवढं ट्रॅफिकमध्ये जाऊन, ट्रॅफिकमध्ये खूप आता नाही नाही म्हणता इकडनं आता कल्याण डोंबिवली किंवा कल्याण ठाणे कल्याण जायला जवळजवळ दोन, कधी कधी दोन दोन तीन तीन तास जातात.
बरोबर.
पण आम्हाला त्याचा काहीच उपयोग होत नाही.
बरोबर.
आम्ही हां ठीक आहे करायचा म्हणून करतो, एवढे दिवस करायचा, हां चला दिवस ढकलायचे ढकलायचे म्हणून ढकलतायत. आता भरपूर लोकांचे प्रॉब्लेम आहेत, ई एम आय वगैरे भरायचे असतात, कधी कधी वेळेला पैसे वगैरे नसतात.
बरोबर.
आता रात्र रात्रभर जे काही कॅब driver आहेत काही काही ते काम करतात, ज्यांच्याकडे आहेत ते भरतात, पण काही अशा कधी कधी अशी वेळ येते की नसतंच, त्यांना रात्र रात्रभर कामं करावं लागतात, तरी पण नाही होत.
बरोबर.
तर त्याचा पण थोडा विचार केला पाहिजे.
बरोबर.
घर खर्च वगैरे सर्व आहे, जे काही गाड्या वगैरे घेतल्यात.
बरोबर. तर मित्रांनो, ही समस्या म्हणजे आज किंवा कालपासूनच चालू झाली नाही, ही समस्या बऱ्याच वर्षापासून ही चालू आलेली आहे आणि हीच ती वेळ आहे म्हणून कोणीतरी आवाज उठवलेला आहे या यावरती. तर सर्व कॅब driver जे आपले आहेत, बंधू आहेत, तर सर्वांची एकच मागणी आहे मित्रांनो की रेटमध्ये बदल व्हावा, की ज्या बत्तीस जे ज्या आपल्या सरकारी जी आरनुसार बत्तीस रुपये वगैरे काय आहे अमाऊंट ती सरकारने द्यावी. तर जे पुण्यामध्ये ज- झालेलं आहे तेच मुंबईमध्ये देखील व्हावं आणि इतर ठिकाणी देखील व्हावं. म्हणजे नागपूर झालं, मुंबई झालं, पुणे झालं, अजून पुण्यामध्ये तर झालेलंच आहे ऑलरेडी, त्याच्याबद्दल काय वादच नाही. तर मुंबईमध्ये देखील हे सगळं सर्व गोष्टी होण्यासाठी आहे ना मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही तुम्ही स्वतः तुमच्या मनाला विचारा की बाकीचे जे आपले बांधव आहेत त्यांनी एवढं स्ट्राईक म्हणजे तंतोतंत पाळलेलं आहे आणि आपण खुशाल रस्त्यावरती आपण ट्रिप मारतोय का ते बाबा फक्त आता बाकीच्यांनी स्ट्राईक केलं म्हणून आपल्याला आज चांगलं आपल्याला रेट मिळतोय. म्हणजे पाच किलोमीटरचे पण आता चांगले चांगले रेट आपण मिळताना ब बघतोय.
हां, ते
जे म्हणतात आहे की पंधरा दिवस वाट न बघता तुम्ही फक्त आहे ना दोन ते तीन दिवस कडकडीत पाळा, बघा या सरकारवरती पण इफेक्ट होईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कंपन्या आहेत ना ola uber Rapido जे काय आहे ते ऑनलाईन, त्यांच्यावर देखील इफेक्ट होईल. तुम्ही जर तंतोतंत जर पाळलं ना हे सर्व गोष्टी ना ऑटोमॅटिक तुम्हाला तिकडून रिप्लाय तुम्हाला यायला चालू होईल बघा तुम्ही. पण तुम्ही जर स्वतःहून जर नाही पाळलं आणि खुशाल जर रस्त्यावरती उतरले म्हणजे तुम्ही जर ट्रिप वगैरे जर मारायला मारशाल तर त्याला काय अर्थ राहणार नाही. म्हणजे जे आपले अर्धे सत्तर टक्के बांधव आहे ते बिचारे स्ट्राईक करतात आणि बाकीचे जे तीस टक्के ते खुशाल आपले सर्रासपणे ट्रिपा वगैरे मारतात आहे, भाडं वगैरे मारतात आहे, त्याला काय अर्थ नाही. आणि आता जे जे बांधव जे गाड्या पकडतात आहे त्यांचं एकच मत आहे की मी भाडं घेऊन चाललेलो आहे. म्हणजे ते असे बोलताना ऐकायला येतं, सोशल मीडियावरती पण आपण बघतोय की आम्ही फॅमिलीला घेऊन चाललेलो आहे किंवा आम्ही याच्या याच्यासाठी चाललेलो आहे, आम्ही त्याच्या त्याच्यासाठी चाललेलो आहे.
भरपूर भरपूर ऐकतो.
तर मित्रांनो स्ट्राईक म्हणजे काय हे ही गोष्ट तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या. बंद का पुकारलेलं आहे? बंद म्हणजे बंद, याचा अर्थ काय होतो? स्ट्राईकचा अर्थ काय होतो? बंद म्हणजे बंद. थांब ना भाऊ.
अरे ते म्हणून चालू झालं.
हां, तर स्ट्राईकचा अर्थ हाच होतो की आपल्याला कडकडीत बंद पाळून आपल्याला जे ज्यांनी आवाज उठवलेला आहे त्यांना आपण सहकार्य करायचं आणि कंपन्यांना तोंड द्यायचं आहे. तर याच्यासाठीच आपण ब ब आपण स्ट्राईक केलेलं आहे. तर एका दिवसासाठी नाही, आता हे जे युनियनचे जे काय आहे ते बोलतात एका दिवसासाठीच आम्ही ते बंद क- पुकारलं होतं आझाद मैदानावरती. तर मला मित्रांनो मला सांगा, एका दिवसासाठी जरी तुम्ही बंद जरी पुक पुकारलं किंवा कडकडीत जरी बंद केलं तर एका दिवसासाठी काय होणार आहे तुम्ही मला सांगा? काय होऊ शकत नाही किंवा हा मॅटर एका दिवसाचा नाही आहे.
याच्या आधी पण एक एक दिवस करून भरपूर झाले.
हा, याच्या याच्या अगोदर पण भरपूर केलेले आहे, सगळं काय केलेलं आहे, पण नाही होत असं. तर तुम्ही पण थोडंसं जरा लक्षात घेऊन इतर आपले जे cab driver आहे जे आपल्या रस्त्यावरती उतरलेले आहे, अडवायची गरज लागली नाही पाहिजे. तर सगळ्यां सर्वांना सहकार्य करा हीच विनंती आहे. आणि अजून कोणाला काय बोलायचं का, व्यक्त व्हायचं आहे का? राहुल, तुला तुला अजून काय व्यक्त व्हायचं का?
बस एवढंच तेच.
हां, तर तुर्तास आता आम्ही इथेच अ, थांबतोय. तर अ, खरंच सपोर्ट करा आणि जे काय आपले आहे आणि यामध्ये ना कुठला पक्ष ना जाती ना धर्म यामध्ये कुठलाच नाही, आपण सर्व हां जे काय होणार आहे हे सर्वांचंच होणार आहे चांगलं.
नाही, जे काही हो- जे होणार आहे सगळ्यांचं चांगलंच होणार आहे. हां.
आणि जे आता उपट सोंडासारखे जे फिरतात आहे ना, म- भाडं वगैरे घेऊन ट्रिप वगैरे मारतात आहे ना ola uber मस्त पैकी चालू करून, त्यांना देखील अ, पुढं त्यांना चांगलं आहे, त्यांना फायदा आहे त्यांना देखील. असं नाही का बाबा याला म्हणजे हा स्ट्राईकवरती तर याला त्याच्यापेक्षा डबल मिळणार आहे आणि जे आता ola uber मारतात आहे तर त्यांना तेवढाच मिळणार आहे, असा हा कुठलाही प्रकार घडणार नाही. जे जे काय घडायचं तो सर्वांना समानच घडणार आहे. तर अ, आता इथंच थांबतो मी. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.